देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल, अशी ठाम भूमिका केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी मांडली आहे. ते आज मुंबईत असोचेमनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. भारत आणि युरोपीय मुक्त व्यापार संघ यांच्यात झालेल्या मुक्त व्यापार कराराची अंमलबजावणी 1 ऑक्टोबरपासून होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. आइसलँड, लिंचेस्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड हे चार देश युरोपीय मुक्त व्यापार संघाचे सदस्य आहेत. या कार्यक्रमाला उद्योग क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग MSME क्षेत्राच्या मानसिकतेत बदल घडवून आणण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. सामूहिक विकास आणि परस्पर सहकार्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. MSME क्षेत्रानं संशोधन, नवोन्मेष, गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. स्थानिक उत्पादनांना चालना मिळण्याचं महत्त्व त्यांनी सांगितलं. मोदी सरकारनं UPAनं संकटात लोटलेल्या बँकिंग क्षेत्राची पुनर्बांधणी केली असून आज बँकिंग क्षेत्र चांगली कामगिरी करत असल्याकडे गोयल यांनी लक्ष वेधलं.